ती शाळेची घंटा, ते दिवस आणि ती मित्रमंडळी, सगळं पुन्हा एकदा जणू जिवंत झालं. आष्टीतील 4 शाळेतील 1996 सालचे दहावीचे विद्यार्थी तब्बल 30 वर्षांनी एकत्र आले. मैत्रीचा, आठवणीचा आणि हास्याचा उत्सव साजरा करायला. जिल्हा परिषद कन्या शाळा, मुलांची शाळा, गणेश विद्यालय आणि पंडित नेहरू विद्यालय या 4 शाळेमधील तब्बल 200 वर्गमित्र एकत्र आले. आराज मल्टीपर्पज हॉलमध्ये हास्यविनोद, गप्पा, जुन्या आठवणी आणि पुन्हा नव्याने जोडले गेलेले बंध अशा अनेक क्षणांनी हा स्नेहमेळावा रंगला. पाहुयात आज मराठीच्या कॅमेऱ्यातून हा घेतलेला खास आढावा.
बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातल्या 4 शाळा तब्बल 30 वर्षानंतर एकत्र आल्यात आणि अनोख्या पद्धतीने हा गेट टुगेदरचा कार्यक्रम रंगलाय. आपल्या सोबत सर्व हे 30 वर्षापूर्वीचे विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कशा पद्धतीने हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि काय भावना, काय सांग?
नमस्कार नमस्कार, मी पी रत्नामला सावंत. ॲक्च्युली हा कार्यक्रम गेले 2 वर्षापासून चालू होतं माझं, की बाबा मला असं म्हणतात ना, एक वय झाल्यानंतर लहान मित्र मैत्रिणी जवळ पाहिजेत असं मला प्रत्यक्षाने जाणवत होतं. त्यामुळं मी दीपक, नदीम आणि अनिलशी चर्चा केली होती की अरे आपण, मला असं वाटतं की आपण हा प्रोग्राम घ्यायला पाहिजे, कारण आता कोण कुठं मदतीला येईल ते सांगता येत नाही. आणि स्पेशली मला ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये अनवर आलेला आहे, तर कोरोनाच्या काळामध्ये ॲक्च्युली मला क्वारंटाईन केलं होतं. मी होते मुंबईला आणि माझी फॅमिली होती पुण्यामध्ये. आणि त्यावेळेस मी विशालला सांगितलं, अरे मला आता म्हणजे माझ्या घरी तर कोणी जाऊ शकत नाही म्हटलं आता. तर विशालने त्यावेळेस खूप मला मदत केली होती. आणि त्यानंतर सेकंड वेव्हमध्ये माझ्या हजबंडला कोरोना झाला होता आणि ते पण सिरियस, खूप जास्त सिव्हिअर झाला होता. आणि त्यावेळेस मग म्हणजे आता जवळच डॉक्टर कोण आहे असं, कारण बरेचसे जण घाबरूनच त्याच्यामध्ये एक्सपायर झाले होते. तर त्यावेळेस मला मी विशालला फोन केला की विशाल आता काय करायचं, आता आता कसं हँडल करू मी हे. तर मला विशालने सांगितलं आपला अनवर आहे तिथे. Sorry, thank you thank you thank you. तर मला सांगितलं अरे आपलं बॅचमेट आहे. म्हटलं अरे मला नाही आठवते तो आता. तर त्यांनी फोटो दाखवला, म्हटलं फोटोवर पण मला काहीच समजत नाहीये, म्हटलं की अनवर आहे का नाही. त्यानंतर मी त्याला, मला तो विशाल स्वतः, म्हणजे मिस्टरांना कोरोना झालेला असताना विशाल स्वतः मला अनवरकडे घेऊन गेला. आणि अनवरनी म्हणजे मी असं सांगायला मला अभिमान वाटतो, मी जर हजबंडला बाहेर ऍडमिट केलं असतं तर कमीत कमी 1.5 ते 2 लाख रुपये खर्च आला असता. पण अनवरनी त्या काळामध्ये मला, मी त्याला एवढं म्हटलं होतं की अनवर जर सिरियस काही झालं, आणि विशेष म्हणजे त्याच्या हॉस्पिटलमध्ये कोणीही मास्क यूज करत नव्हते, आणि त्यांनी मला इतकी छान, म्हणजे मला म्हणजे मिस्टरांना इतकी छान ट्रीटमेंट दिली आणि त्याच्यामध्ये माझे मिस्टर रिकवर झाले. मग त्या दिवसापासून मला डोक्यात आलं की याला म्हणजे आता तरी मित्रांची गरज आहे. आणि मी अनवरचे खूप खूप धन्यवाद आहे, विशालचे पण, की बाबा त्यांच्यामुळं मला खूप छान मिळालं. आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात आलं की नाही आता आपल्याला गरज आहे या मित्र मैत्रिणींना की एकमेकाच्या सहकार्याची, म्हणून हा प्रोग्राम घेण्याचं मी डिसिजन केलं. नंतर मी याला दीपकला, नदीमला आणि अनिलला चर्चा केली होती त्यांच्याशी की आपण असा प्रोग्राम करू. हा प्रोग्राम ठरवता वेळेस गेले एक महिना ते 1.5 महिन्यापासून प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आज संख्येने जास्तीत जास्त उपस्थित झालेले आहेत. आणि स्पेशली thanks Nadeem, Pinku, Navnath, Pinku यांनी फार परिश्रम घेतला याच्यामध्ये. अजून शरद वांढरे आहे याच्यामध्ये, त्यामुळे अनिल आहे, त्यामुळे शीतल आहे. शीतल नाही, शीतल पहिल्या वेळेस आला, तोंड दाखवलं आणि निघून गेला, तरी पण धन्यवाद शीतल, खूप खूप आभारी आहे. आणि आपण मित्रमैत्रिणी आता मगाशी नदीमनी सांगितलेलं आहे की बाबा आपण आता बऱ्याच वेळेस काय होतं, गेट टुगेदर गेल्यानंतर झाल्यानंतर सगळेजण विसरून जातात, पण आता आपण एकमेकाच्या संपर्कात राहणं आपल्याला फार गरजेचं आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आपण एकत्र राहायला पाहिजे. त्यामुळं बऱ्याच जणांनी कल्पना माझ्याकडे मांडली, मी नदीमकडे मांडली आणि ते आता आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे.
वर्गमित्रांचं तुम्हाला जे मदत केली ते चांगलं झालं, परंतु तुम्ही आता सध्या काय करत आहे?
मी सध्या मुंबई येथे API या पोस्टवर कार्यरत आहे.
अजूनही काही वर्गमित्र आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय कशा पद्धतीने हा कार्यक्रम केला, कसा एन्जॉय करता, काय सांगा?
साधारणतः 1996 साली आमचे सर्व वर्गमित्र आष्टी शहरातले जवळपास 4 शाळा आहेत, चारही शाळेचे वर्गमित्र आम्ही एकत्र आलो आणि ह्या वर्षी सर्वांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात गेट टुगेदर करण्याचा निर्णय घेतला होता. तसंच 2018 साली आम्ही गेट टुगेदर सगळ्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं होतं, मात्र त्यावेळेस मुली नव्हत्या. तर ह्यावेळेस मुले आणि मुलं एकत्र मिळून जवळपास 120 ते 130 जण आष्टी शहरातले 1996च्या बॅचचे या ठिकाणी सगळे जमा झाले. सर्वांनी आता कोणी गाणे, कोणी लावणी, कोणी डान्स, जे मनामध्ये होती खतखत, ते जुने लोक जे भेटले नव्हते ते सगळे एकत्र आले आणि सगळ्यांनी हसून खेळून सगळ्याबरोबर एकदम गप्पा, दुपारचं जेवण, सगळं आपल्या मनातल्या भावना, जुन्या आठवणी सगळ्या व्यक्त केल्या आणि सगळ्यांना असं आनंददायी वातावरण वाटलं. हा कार्यक्रम दरवर्षी घेतला पाहिजे आवर्जून असं सगळ्याला वाटतंय.
तुम्ही काय सांगा?
नक्कीच या ठिकाणी खूप आनंद झाला की 40 म्हणजे वर्ष आम्ही एकत्र होतो, पण 30 वर्षानंतरचं आमचं हे दुसरं गेट टुगेदर आहे. याच्यामध्ये असं वाटतं की माणसाला जीवन जगण्या इतपत पैसा असावा, पण पैशापेक्षा जास्त हा मित्र असावा. कारण की संकटामध्ये, सुखदुःखामध्ये पैशापेक्षा मित्र जास्त कामाला येतो. आताच रत्ना मॅडमनी सांगितलं की त्यांच्या जीवनामधला तो कोविडचा प्रसंग होता, तर मित्र कसे कामाला आले. त्यामुळं पैशापेक्षा मित्र हा कधीही कामाला येणार आहे. आणि आज जवळपास प्रत्येकजण आपल्या क्षेत्रामध्ये काही ना काही पदावरती कार्यरत आहे, चांगल्या जबाबदारीच्या पदावरती आहेत, पण आज सर्व ते पद एका बाजूला ठेवून फक्त एक मित्र म्हणून आणि 30 वर्षापूर्वीचे मित्र आणि शालेय विद्यार्थी म्हणून आज या ठिकाणी जमलेले आहेत, याचा खूप आनंद होत आहे. आणि
30 वर्षानंतर तुम्ही एकत्र आलात, पण 30 वर्षात काय बदल झाला?
नक्कीच 30 वर्षात खूप मोठा बदल झाला, कारण की ज्यावेळेस बाल्यावस्थेमध्ये असल्या कारणानं दहावीला असल्यानंतर एक गूढबुद्धी असते आणि त्याच्यानंतर आत्ताकडे सगळ्यांकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाकडे एक वैयक्तिक जबाबदारी कुटुंबाची आहे, समाजाची आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणी ना कोणी आपलं काम करीत आहे.
पण त्याच्यामधून प्रत्येकामध्ये बदल होत गेले, बदल होत गेले आणि आज प्रत्येकाला अभिमानाने सांगावं वाटतं की अरे हा माझा मित्र डॉक्टर आहे, हा माझा मित्र मोठा इंजिनियर आहे, हा माझा मित्र मुंबईला आहे. आवर्जून एक आमचा मित्र जर्मनीमध्ये आहे, त्याची येण्याची एवढी इच्छा होती, एवढी इच्छा होती, पण आताचं जे राष्ट्रीय लेवलचं वातावरण बघता काही घटना घडलेल्या आहे, त्यामुळे त्याला इथे येता आलं नाही. आम्ही त्यालाही मिस करीत आहोत आणि तोही आम्हाला मिस करीत आहे.
तुम्ही आता काय सध्या कोणत्या काय?
मी इथे आष्टीमध्ये शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ अध्यापक विद्यालय आष्टी येथे कार्यरत आहे.
तुम्ही काय सांगा?
एकंदरीत 30 वर्षानंतर 1996 SSCची ही बॅच, कन्या प्रशाला आष्टी, जिल्हा परिषद मुलांची शाळा आष्टी, गणेश विद्यालय आणि पंडित नेहरू आष्टी अशा 4 शाळातले हे वेगवेगळ्या क्षेत्रातले कार्यरत असलेले विद्यार्थी 30 वर्षानंतर एकत्रित आले. खरं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये शालेय जीवन, शालेय जीवनातले आठवणी आणि मित्र मैत्रिणी यांचा एक वेगळं स्थान असतं आणि ते हवे हवेसे क्षण अजून जगावेसे वाटतात. 30 वर्षानंतर सगळे इथे एकत्रित आलेत. सगळ्यांमध्ये अजूनही एक मित्रांमध्ये आल्याच्या नंतर एक बालमन जिवंत आहे अशी भावना या ठिकाणी मला जाणवते.
आता तुम्ही काय सध्या कुठल्या पोस्टवर?
मी डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. खरं तर या पूर्ण बॅचमध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, ज्युनियर सायंटिस्ट, इव्हन परदेशात कार्यरत असणारे लोक, राजकीय, व्यापार आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये नावाजलेली मंडळी इथं सगळे उपस्थित आहेत. पण कुणालाही कसलाही पदाचा, प्रतिष्ठेचा अहमभावना नसून सगळे बालमित्र म्हणून इथे जमलेले आहेत.
अजूनही काही वर्गमित्र आहेत, त्यांना विचारू, काय सांगा?
नमस्कार. ॲक्च्युली हा गेट टुगेदर त्यावेळेस आम्ही बरेच मित्र कंपनी एकत्र आलो. तर माझा मुलगा सागर जगदाळे, मी दहावीला टाकळसिंगला पेपरला गेलेलो होतो. त्यावेळेस काकासाहेब शिंदे आणि त्यांचे काही मित्रमंडळी एकत्र येऊन त्यांचे गेट टुगेदरचं नियोजन चाललेलं होतं. त्यावेळेस आम्हालाही अशी कल्पना सुचली की त्यांनी मुलं आणि मुली एकत्र गेट टुगेदर केलेलं होता. आम्ही एक 5-6 जणांनी विचार केला आणि ह्या 4 शाळा एकत्र येऊन गेट टुगेदर करण्याचं नियोजन केलं. अतिशय सुंदर असा सर्वांनी प्रतिसाद दिला. प्रत्येकजण या ज्याच्या त्याच्या व्यवसायामध्ये, कोणी नोकरीला आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्ण ठिकाणी हे आमचे मित्र आहेत. आमचा उद्देश हाच आहे की जरी मी उदाहरणार्थ मी कुठं जर बाहेर गेलो, मुंबईला असेल, पुण्याला असेल, दिल्लीला असेल, कुठं जरी गेलो तर कुठं ना कुठं एक वर्गमित्र जर असेल, आपण अडचणीत असलो तर तो वर्गमित्र आपल्या कामी येतो. आमचा उद्देश हाही आहे की आम्ही आता एक बचत गट सुरू करतोय. प्रत्येक महिन्याला एक 100-200 रुपयाचं आमचं नियोजन आहे आणि गरजूवंत मित्रांसाठी ते पैसे आम्ही देणार आहोत.
तुम्ही काय सांगा?
आता सर्व मित्रांनी माझ्या वेगवेगळे अनुभव सांगितलेला आहे, त्यानुसार सर्वत्र आता सर्व आम्ही एक आलेलो आहे. तर असंच मरेपर्यंत सगळ्यांनी एकत्र राहावं आणि <laughs> सगळ्यांनी जे तर एकमेकाच्या सुखदुःखात कामी यावं. सगळ्यांनी एक दुसऱ्याला कमीत कमी भेटून किंवा फोन करून जे तर एकमेकाच्या सुखदुःखामध्ये त्यांना जे तर काम करत राहावे. आणि सर्वांना आज आल्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि असंच आपण जसं ठरवते तसं पुन्हा एकत्र आपलं जे तर हेच कार्यक्रम आपण करत राहू.
त्या आपण काय करता?
मी रेसलर असल्यामुळं अकॅडमी आहे, तर मुलं बी आहेत माझ्याकडं, माझी प्रॅक्टिस चालू असते तिथं. आणि ह्या कुस्ती क्षेत्रामध्ये पूर्ण आपल्या भारतभर मी जे तर करत असतो प्रोग्राम.
तुम्ही काय सांगा?
वास्तविक पाहता 1996 सालचे आम्ही सर्वजण वर्गमित्र, आमचे कालांतराने आमचे वर्गमित्र सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रामध्ये विभागले गेले. पण कुठेतरी एक खंत निर्माण झाली की बाबा आज आम्ही 30 वर्ष झालं, 25-30 वर्षापासून मुलं एकत्र नाही आली. त्यानंतर पुन्हा नदीम शेख भाई, मुत्ता, नंतर सईद चाऊस असे बरेच लोक एकत्र आले आणि यांनी एकत्र येऊन कुठेतरी आपले मित्र कुठेतरी विखुरलेले आहेत आणि त्यांनी एकत्र यावं आणि एकमेकाच्या दुःखात एकमेकाचा एन्जॉय ज्या पद्धतीने लहानपण होतं त्याच पद्धतीने आपण आता कुठे विभागले गेलेलो आहेत आणि काय करतो माहिती पाहिजे आणि भविष्यात आपण एकमेकाला सहकार्य करत असतो. ह्या माध्यमातून स्नेह मिळवून.
तब्बल 30 वर्षानंतर ते सर्व वर्ग मित्र मैत्रिणी एकत्र आले. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज ते कार्यरत आहेत, परंतु सध्या ते काय करतायत त्यांच्याशी आपण बोलू. काय सांगा?
नमस्कार, मी योगिता मारुती भुक्कन. मी पुण्याला असते. माझा कुरिअरचा बिझनेस आहे, म्हणजे दोघांचा आहे. माझ्या नावावरती एक सेपरेट कंपनी आहे. पण एवढ्या याच्यातूनही असं की बाबा आज सगळे जे शाळेतले मुलं भेटले की अक्षरशः घरचं पूर्ण वातावरण विसरून गेलेलो आहे. आणि असं की बाबा प्रत्येक वर्षी कमीत कमी हा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. आज अशी सगळ्यांनी एक शपथ घेतली पाहिजे बाबा, बरं 5 वर्षातून एकदा तर नक्कीच झाली पाहिजे. आणि हे जे मित्र बघून असं की बाबा खरंच इतकं मन भरभरून आलंय, म्हणजे त्याला असं व्यक्त करण्यासाठी कुठले शब्दच नाही. पण तरी मला फक्त 2 शब्द माझे चुकले तर बघा, समजून घ्या. फक्त आहे तर तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते, आहे तर तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडते, आहे तर तुम्ही सुधरवायला म्हणून चुकायला आवडते, आहेत सुधरवायला म्हणून चुकायला आवडते, आहे तर तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते, आहे तर तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडते, आणि तुमच्यासारखे मित्र माझ्या आयुष्यामध्ये आले म्हणून मला जगायला आवडते. एवढे बोलून माझे.
अजून तुम्ही काय सांगा?
हे 1996 नंतरची सगळी बॅच आम्ही एकत्र आलेलो आहे. म्हणजे खरं असं वाटतच नाही की हे गेट टुगेदरचं वैशिष्ट्य म्हणजे काय, 4 शाळा एकत्र आलेले आहेत. आम्ही कन्या शाळेच्या, आणि त्यावेळेस असं वातावरणही नव्हतं मुलं मुली एकत्र, पण हा जो संगम साधलेला आहे तो खरंच खूप सुंदर आहे. ह्याच्यामुळं आम्हाला बरेचसे एका ठिकाणी जे राहणारे लोक माहीत नव्हते त्यांच्या ओळखी झाल्या. भविष्यात आमच्याकडून कोणाला मदत पण होऊ शकते किंवा कोणाला लागली तर आम्ही त्यांना मदत करू शकतो. याचा खरंच खूप छान म्हणजे खूप सुंदर विचार आहे हा.
तब्बल 30 वर्षानंतर हे सगळे तुम्ही वर्ग मित्र मैत्रीण भेटले, बदल काय झाला, काय वाटतं?
बदल म्हणजे आता बरेचसे आम्हाला ओळखू पण नाही आले, कारण की त्यावेळेस काही सोशल मीडिया वगैरे काही नव्हतं, म्हणून काही कोणाचे फोटो वगैरे माहीत नव्हतं. पण स्वभाव मात्र सगळ्यांचे तेच आहे, सगळ्यांची वृत्ती सगळ्यांची सहकार्याची तीच दिसून आलेली आहे.
तुम्ही काय सांगा?
30 वर्षानंतर हे जे गेट टुगेदर अरेंज केलेलं आहे हे खूप छान केले. इथल्या लोकल लोकांनी खूप व्यवस्थित मॅनेजमेंट केली आहे आणि आम्हाला खूप छान वाटतंय हे सगळे इथं असताना. म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं कारण आमची कन्या शाळा होती, त्यामुळे हा अनुभव खूप छान आहे. असं त्यांनी 5 वर्षांनी अरेंज करावं आणि सगळ्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करावा.
30 वर्षापूर्वी तुम्ही एक विद्यार्थिनी कन्या शाळेत होता, सध्या आता तुम्ही काय करता?
मी डॉक्टर आहे. मी डॉक्टर चैताली अशोक पाटील. माझी नगरला गायनॅकची प्रॅक्टिस आहे आणि आता त्या माध्यमातून मी मदत करण्याचा प्रयत्न करेन ज्या लोकांना गरज आहे त्या पद्धतीने.
तुम्ही काय सांगाल?
कन्याशाळा.
काय सांगाल, काय वाटतंय या कार्यक्रमाविषयी?
माझं नाव वैशाली रमेश मुळे, मी कन्याशाळेची विद्यार्थिनी आहे. आज 30 वर्षानंतर आम्ही बालमैत्रिणी सगळ्या भेटलो आहोत. आज खूप भरून आलंय की इतक्या वर्षांनी आज सगळ्यांची भेट होती, सगळ्यांचे दुःख सुखदुःख वाटल्या जाते. तिथून पुढच्या पिढीला आमचा इतका छानसा संदेश आहे की मित्रमैत्रिणी कसे असावेत आणि त्यांचा संवाद कसा व्हावा. तर हे खूप सुंदर सुंदर आयोजन केलेलं आहे आणि इथून पुढच्या पिढीला आमचं पण एक आयोजन खूप मस्त केलेलं आहे यांनी. तर एक छानसा संदेश त्या पिढीसाठी आमचा आहे.
काय सांगाल, हे कार्यक्रम 30 वर्षानंतर आयोजन करण्यामागचा काय उद्देश?
जवळजवळ 20 पण नाही, जवळजवळ 22 ते 23 वर्षानंतर सर्व मित्र मैत्रिणी, आता कन्या शाळा जरी वेगळी असली तरी त्यावेळेस ट्युशनमध्ये वगैरे सगळ्यांच्या थोड्याफार ओळखी असायचा. तो काळ खूप जुना होता. रत्ना म्हणली तसं एक सव्वा वर्षापूर्वी तिने सांगितलं की आपल्याला सगळ्या शाळेतल्या दहावीची आपली जी बॅच होती, पंडित नेहरू, गणेश विद्यालय, जिल्हा परिषद मुलांची शाळा, या सगळ्या शाळा आपल्याला सगळ्यांना एकत्र करायचे. मग त्या दिवसापासून आम्ही हे ठरवलं होतं आणि हे नियोजन करायला जवळजवळ 1 ते 1.5 महिना स्थानिक सर्व मित्र नवनाथ ससाने, शीतल मुत्था, अनिल जगदाळे, पिंकू बळे, दीपक पानसंडे, हे सगळ्या मित्रांनी अथक परिश्रम करून हा सुंदर कार्यक्रम आज इथे केला.